दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट, दुपारची माहिती, 5 August 2024. Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे 100% भरलेलं आहे आता आणि दौंड जाऊन उजनी जलाशयात मिसळणारी पाण्याची आवक ही आता 2,03,547 क्युसेक इतकी झालेली आहे. खडकवासला, मुळशी, घोड, पवना, कासारसाई, वडिवळे यासारख्या धरणातनं सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं उजनी जलाशयात येणारी पाण्याची आवक ही आता 2,03,547 क्युसेक इतकी आहे. दरम्यान उजनी धरणातून 1 लाख क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि 1600 क्युसेक्सचा वीज निर्मितीचा विसर्ग आहे. त्यामुळे 1,00,1600 क्युसेकनं नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर सीना माढा योजनेकरता म्हणून 105 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दहिगाव योजनेकरता 100 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि भीमा सीना जोड कालवा जो आहे त्यात 900 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा 117.23 TMC इतका झाला. उपयुक्त पाणी हे 53.57% इतकं आहे. 100% धरण भरलेलं आहे आणि येणारी आवक ही 2 लाख क्युसेकची आहे आणि विसर्ग हा 1 लाख क्युसेकचा आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.